या जेवायला. काय करायचं काय कालवण चपात्या बडा तसंच राहिलं या. किती लेकराने म्या खाया तवा. आणि त्यात ह्यांनी वडापाव आणून दिले. नीट धर किती ते वडापाव आणून दिले ती पोरांनी भाकरी खाल्ल्याच नाही त्याला. आणि ती गेले ती भाऊ भाऊ हे करायला हॉटेलात जेवाय. पोरासनी चला म्हणलं तर पोरं म्हणजे नको.
नाही नाही, मी टोचत असेल ग. एक दिवस बायकोला हॉटेलला न्यायचं, एक दिवस भावाला न्यायचं, आता एक दिवस लेकरास नेतेली. मी वाऱ्यावरच आहे आ.
तू वडापाव आहे तर उरले
घे तूच एकटे हॉटेलला जा, तू वडापाव खात बघ तुझी मी माया. अगं माझी बी माया कोण करत नाही ग.
अगं मी थोबाडात एक घास घातला नाही, लेकरांपासून उरलेला आहे तर खा की बाई.
आता खाणारच आहेस की? का टाकून देणार आहे कुत्र्याला?
खा की. अगं खा ना मग, धर.
नको मला, खातो एकटीच. हा. खा. परत कशाला म्हणाय?
खा मग. खा म्हणते तुला चांगले वाणी.
तुमचं नखर मला वळखू येते ग, मी शांत आहे ग तरी बी.
काम करते ते भाऊजी गुरागत.
भावाला काम लावलं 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 आणि आता खायला नेलं. हा, मी इतके दिवस काम करू तेव्हा मला कोणी नेलं नाही हॉटेलात, नाही कुठं नेलं नाही.
नेलेल्याची जाणीव असू दे जरा तरी.
एकदा नेलं की झालं काय पण मा?
मग एकदा काम केलं म्हणजे झालं काय?
आता तू दररोज हॉटेलात जात तेव्हा.
कालवा करू नकोस, पोरं झोपले ती उगा.
हा, झोपले का मग? तसे वरडू नकोस मला, नवऱ्याला वरडले ग. दम देऊ नकोस.
नाही बोललं तरी हुन बोलत या.
मी तुला बोलली आहे का?
दीदी खा वडापाव अजून तुझ. अहो तिला बी नका आणि मला बी नका, खावा आपलं तुम्ही.
नको नको म्हणायचं, पहिलीच हाणायचं.
अगं मग खा म्हणते तुला चांगल्या वाणी.
खाते मी, आणि इकडे दे माझ्याकडे वडापाव. दे.
घे की दोन घे, तुला दोन मला राहू दे.
नाही नाही, सगळंच खाणार मग देत असेल सगळं दे.
नाही धर, खा जा सगळं धर.
हा दे मग. खाल्लं असतं लेकरांचं नाव घेऊन. तुला तशी हावरी आहे.
खाल्ल्या तर बाया मी.
मला मला तर कोण भेटायचं, कोण आणून द्यायचं मला?
चपाती हाय त्या कालवण उरलंय, खाई बी खायचं असलं तरी खा.
काय
चपाती हाय त्या कालवण उरलंय.
मी खाल्ल्या भाकर, मी काय तुझ्या भाकरीवर आहे का? मला हात नाही तर मग पुन्हाच तेवढंच बायको पुरतं आणले आणि लेकरा पुरतं. ज्यादा आला असं काय हाताला रुतत होतं काय?
मग ती ज्यादा नाही काय, लेकरं खाऊन चार उरले तर या.
मग ते तुला झालं, आता आम्ही कुठे जायचं?
अगं खा ना मग, आता घेतलंयच ना, खा की. तुला झालं म्हणजे आता मी खाते काय?
खाते नाही जा बाय, तू खा. परत नवऱ्याला तसं बोलून जाऊ नकोस. हा एक दिवस एकानं मटण खायचं, एक दिवस एकानं. आणि मी खाते का वडापाव भाकरी?
काम रोज करते ती म्हणत नाही ग. हा, आज मोडाय गेली ना, म्हणली नाही मी येते, मी तर बसूनच आहे.
मोड घे तिकडं, चार बाया लावून कर. मला काय हे करते का, उपकार करते का माझ्या?
बाया तर कुठे मिळते ते कामाला?
हा, मग हुडकाय गेल्या या पैसे दिल्यावर सगळी येते, राजाची राणी येते.
मावशीच्या हातापाया पडून कस तर आणलं त्यांना बोलवून.
लागून नेट नेट लागल्याशिवाय कळत नाही माणसाचं त्या माणसाची चीज. मी इतके दिवस काम करतो तेव्हा म्हणलं काम करते काम करते. आता 4 दिवस नेट लागायला लागले की मी काम करते, तू आलीच कामाला म्हणते.
इतक्या दिवस इतक्या दिवस नवा कालवा करू नको, संध्याकाळचं आहे, लेकरं झोपले ती.
ए, मी म्हणणार नाही माझ्या कामाला येते मग. तसे वरून दम देऊन म्हणलंय का?
कालवा करू नको म्हणते तुला.
तुला भीती का मी?
लेकरं झोपले ती बारकी.
उठू दे मग, उठू दे.
जरा तर आहे का तुला आळावळा उठू दे की लेकर लेकरांची आई आहेच.
तुला किती आळावाळा आहे? लेकरांची आई मला माहिती आहे, शिकवू नको मला.
झोपले लेकर उठू दे म्हणती या. इतक्या दिवस काम केलं केलं करते, आते वारल्यापासून प्रत्येक वेळेस सुगी आली काय आलं का तुझा फिंद्याच हाय या. म्हणती या मी काम इतकिंदी केलं, जनावर राखली त्याला काम म्हणायचं काय? रानातली काम आली का जवा तवा भांडणं काढून बसतीच ना.
इतके जनावर राखू 4 दिवस मी जनावर राखते आणि मी म्हणले इतके दिवस मी जनावर राखत होते.
मी जनावर बी राखते आणि सुगी गिज बी आल्यावर करते काम.
कर की मग, तुला नेट आहे मला नाही नेट.
दुपारपतूर मोडून करून पुन्हा दुपारनं चटणी केली.
कुणाला सांगते? मला सांगते का? चटणी आले पैसे काय माझ्या हातात द्यायचेच का?
नाही एकटी चांगलं चुंगलं सारखी खाते, परपंचाला लागत नाही, लेकरा बाळासनी लागत नाही.
मग खातीयच गे, हातीला जाते, वडापाव नाही लावते नवऱ्याला.
लेकरं नको म्हणली, लेकरं वडापावाना म्हणली म्हणून त्यांनी आणून दिले ते. आणि ती तर तुझा नवरा जात नाही गाडीत, मग लेकरं न्यायची म्हणल्यावर गाडीत जायला लागतंय.
आणि नवरा एकट्याला नकऱ्या जाया, नवऱ्या एकट्याला फिरायला पाहिजे, बायको टुसती या.
चालव तू गाडी, न्या जा नवऱ्यालाच तू.
का ती का गाडीवर जात नाही ती काय? आ?
ती का गाडी बसते ती का तुमच्यासारखी?
आणि एवढे ठेवले काय मी?
ती का बी तुम्ही तशीच आहे अंगानं अवजड.
बसत पण मग आधी बघा जाऊन येऊन करतो तू गाडीवर.
तुला एकटीला नाही म्हणत मी, तिघा म्हणते तुम्हाला.
ते काय सकट बसते ती, तुला धावते उद्या बसून.
बस.
शिकवायला लागलीस, न्यायचं नसतं काहीच करते ते. अरे नका ने ना, मी उद्या एखादी झाली 2-4 दिवसांनी बोकडाचं मटण आणून खाईन. माय माय मी कुणा जीवावर आहे काय?
हा जा, आण जा. तुला आम्ही आणले बी खापे म्हणतो. तू आणलं तर आम्हाला घास दावू नकोस पर.
नको मला तुझं. नाही, मी देतच नाही. तुम्ही कुठं मला हॉटेल नेताय?
आम्हाला देऊ नको, लेकरासनी सुद्धा देऊ नको, आमचं आम्ही आणून घालतो.
लेकराचं देईल की मी, तुझ्यासारखी काय एवढी कठोर आहे काय मी?
आमचे नाही नाही, आमचे आम्ही आणून घालतो लेकरासनी बी. तू आणशील त्या दिवशी आम्ही बी आणणार.
काय ते मी आणल्यावर देईल की लेकरांनी, बिना देत आहे का? पाणी दे इकडं,
उठून घे.
तांबे दे.
आता आहे का इथं खायला द्या ती द्या वडापाव आहे तो अजून पाणी मलाच माग काम करून टणाकलेली.
अगं पाणी दे, काम करून टाका काय मग तुझ्या नवऱ्याला दिरायला लावते मटण खायला. पाणी दे मला, तुला हात लावून पाणी दे ना.
तुझ्यागत काही इळभर बसून नाही कामान तटली मी. उठून घ्यायचं.
आता का उपकार केलंस का माझ्यावर?
नाही नाही, गावात लिहून दिलं मी, तुझ्या नाही तो उपकार केलं.
काय मला रुपया आणून देतेस का हातात? आ करतीयस तूच हॉटेलात खातीया, तिकडं खातीया, वडापाव आणून खातीया, माझ्या उपकार करतीयस का? ते तांबे दे तेवढा मला.
बाय बाय, बिचारी एवढी कशी आहे कुणा टाव गिदार उठून द्यायला मी नाही मोकळी. घे वाटलं घे, नाही तर राहू दे.
उठ की का पाय मोडते ना काय?
या म्हणजे आई तर हे म्हणजे समज का नाही दुसऱ्या कुणीच पाहिजे हिला. कामात कुठल्या हात तर बाहेर लावायचा नाही ते नाही, पर नुसतं पाणी देणं आणि हिच्या हाताखालची मलकर नाही. आज नुसती हिनं हातच पार केली या.
माझा काय जन्म काय काम कराय पुरता झालाय काय?
मग आमचा झालाय का जन्म काम करायला होय का?
आ मग तुझं काम कराय जन्म झालाय की फिरायला बी झालाय की मस्त.
आणि तुझा बसून खाया झालाय नाही, तुझा बसून खाया झालाय या.
नाही नाही फिरते बी मस्त की.
तुझ्यागत मुकळी बिन कामाची फिरत नाही या.
नाही नाही मला माहिती किती कामाचे आहे, खोटं बोलती खरं बोलती मला माहिती. शांत राहा.
हा खोट अगं नाही कोणाला माहित, तुझ्या नवऱ्याला माहित आहे ना, नवऱ्याला समजा दाखवून करून असतं या.
ए नवरा आधीच आतल्या गाठीच आहे, मला का सांगते नवऱ्याचं इथं?
म्हणून तर नवरा तुझा काय बोलत नाही, पैसे येतात घरात म्हणून.
हा नवरा बोलाय, नवऱ्याला काय बायको नको वाटते, भाव आता नवीन बायको करून द्यायचा आहे ना त्या म्हणल्यावर कशाला मग भाऊ बोलतोय? भावाला दुसरी नवीन कागदातली बायको येईल, गुरी गुरी पाणी येईल. हा
अगं नवी बायको येऊ नाही जुनी ती जुनी ना तर कुठं तिला करून भाकरी घालती या आणि नवी ती घालायची या.
हा 4 दिवस तू घातलं की जा उपकार करतेस का?
नवाज
एवढे दिवस मी तुझ्या नवऱ्याला घालतो, तुला घालतो, त्या म्हणलं तू घालतो ती मला.
अगं घालतो तुम्ही तुझ्या अशी पिंड्या घालून बसत बी नव्हती ग.
किती काम करतो ते?
दुसरं तो केलं एक तर मी दुसरं करत होती.
काम करून वाळून उठून गेलीच का?
हा वाळून ओटून गेलीच का? एक कुणी केलं तर एक मी करत होती.
वाय वाय किती कामाचे मला माहिती आहे.
जित्राबाकडे जात होतो दुईसांचा स्वयंपाक मी करत होती.
करत होते, शांत राहा.
खात बी होती का बिना खाता वाऱ्याकडे तोबाड करू होतीस?
मग तू का उपाशी राखत होती का जित्राब?
आता जनावर उपाशी राखते रे काय? तू राख बरं उद्या उपाशी.
माझी खाल्लेली माप काढतीस म्हणून म्हणलं का.
आणि तू का म्हणते दोन टाइम स्वयंपाक करून काढत होती.
मग घरात नव्हती काय?
ए पण मी तसलं नखरे बोल नको.
जित्रावा कोण आली का पाय दुखलं पाय दुखलं करायची.
हे की खातो तुझा वडापाव, मला काय तसलं बोल नकोस तू. तुला वाटत वडापाव
आता खाल्लं जेवण करून बसली, खाल्लं असेल एक दोन, आता आता नको म्हणून गेली.
एकच खाल्लाय तुझा, ते बी उद्या आणून देते, पण तसलं बोल नकोस मला.
बोल नको म्हणजे तूच माझ्या खादीची माप काढतीयस.
हा आ तू का करते तेव्हा ग? खातोस तू एकटे खा, अजून दही घालायला लाव नवऱ्याला येताना.